यानंतरची बातमी आहे शिरूरमधून. शिरूरमध्ये पावसाची विश्रांती सध्या पाहायला मिळते. शेतीची कामं खोळंबली असून धबधबे सुद्धा कोरडे ठाक पडलेत, त्यामुळे पर्यटकांचा सुद्धा हिरमोड झाल्याचं पाहायला मिळतंय. सह्याद्रीच्या पर्वतरांगा परिसरामध्ये मान्सूनपूर्व पावसाचं जोरदार आगमन झालं आणि भीमाशंकर खोऱ्यातील धबधबे ओसंडून वाहू लागले. मात्र या परिसरामध्ये सध्या मान्सूनच्या पावसानं विश्रांती घेतल्यानं धबधबे पुन्हा कोरडे ठाक पडल्यानं या ठिकाणी येणाऱ्या पर्यटकांचा सुद्धा हिरमोड होतोय. तर स्थानिक नागरिकांच्या रोजगारावर सुद्धा याचा मोठा परिणाम झालाय. आदिवासी शेतकऱ्यांची शेतीची कामं सुद्धा खोळंबली आहेत आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमोल दरेकर यांनी.
या ठिकाणी कारकुडी भागातला हा धबधबा ओसांडून वाहू लागला आणि या कारकुडी धबधब्याचे पर्यटक मोठ्या प्रमाणात येत असतात आणि येथील स्थानिकांना खरं तर या धबधब्यामुळं रोजगार मिळत असतात. कोणाचे हॉटेल असतात किंवा छोटे मोठे जे रानमेवे आहेत ते या ठिकाणी नागरिक विकून आपल्या रोजगाराची निर्मिती करतात आणि याच धबधब्यावरती मोठ्या प्रमाणात शेती भात शिवाराचा जो परिसर आहे तो या ठिकाणी ओलिताखाली येतो आणि गेल्या काही दिवसापासून विश्रांत घेतलेला पावसामुळं खरं तर आता परिस्थिती काहीशी बदललेली दिसते आणि धबधबे वाहू लागलेले धबधबे आता अक्षरशः कोरडे ठाक पडताना दिसत आहेत. आपल्यासोबत काही नागरिक आहेत, काय सांगाल? एकूणच पावसानं थोडीशी विश्रांती घेतलेली आणि यामुळे धबधबे प्रवाहित होताना या ठिकाणी थांबलेले आहेत. काय सांगाल, याचा काय परिणाम झालेला आहे?
परिणाम असा झाला आहे की इथं जे रानभाज्या किंवा फळे, आंबा, जांभळ यांचे जे शेतकरी 2 रुपये मिळत होते इन्कम बंद झाली आणि शेती सुद्धा बरेच नुकसान झाली, बांध वगैरे गेले. अचानक पाणी झाल्यानंतर रोपं पेरायचे थांबली.
येथील नागरिकांच्या ज्या शेतातील जे बांध असेल ते फुटल्याने शेती कामाला जो आलेला वेग होता तो मंदावलेला आहे आणि भात शेतीचं खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी बियाणे पेरणीचा जो कालावधी आहे तो लांबताना या ठिकाणी दिसतो. यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढलेली आहे. अमोल दरेकर, Jai Maharashtra, राजगुरुनगर, पुणे.